नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सत्ताधाऱ्यांना निर्धार मेळाव्यातून प्रकल्पग्रस्तांचा इशारा. वरुड येथे प्रकल्पग्रस्तांचा निर्धार मेळावा संपन्न. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना विदर्भ प्रवेशद्वारा आयोजित प्रकल्पग्रस्तांचा निर्धार मेळावा वरुड येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ प्रकल्पग्रस्त आदरणीय नथुरावजी कडू हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोज भाऊ चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू असून आपल्या न्याय हक्कासाठी विविध प्रकारचे आंदोलन केले, परंतु अजूनपर्यंत सरकारने यावर सकारात्मक निर्णय घेतला नसून नुसते आश्वासन देऊन वेळ मारून नेण्याचे काम शासन व प्रशासनाचे दिसून येते. गेल्या हिवाळी अधिवेशनात अमरावती ते नागपूर हजारो प्रकल्पग्रस्तांनी लाँग मार्च काढला होता. त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनात बैठक घेऊन पंधरा जानेवारीला प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांवर अंतिम बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेऊन प्रकल्पग्रस्तांना गोड बातमी देण्याचे तोंडी आश्वासन दिले होते, परंतु अजूनही बैठक झाली नसून त्याच अनुषंगाने संपूर्ण विदर्भातील लोकसभा विधानसभा मतदारसंघात निर्धार मेळावे आयोजित केल्या जात आहेत. वरुड मोर्शी तालुक्यातील हजारो प्रकल्पग्रस्तांनी या मेळाव्याला आपली उपस्थिती लावली. जिल्ह्यातील आमदार खासदारांनी प्रकल्पग्रस्तांच्या समस्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सकारात्मक निर्णय घेऊन सोडवल्या नाहीत तर येत्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या खुर्च्या बदलविण्याचा निर्धार या मेळाव्यातून हजारो प्रकल्पग्रस्तांनी केला आहे. या मेळाव्याला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चव्हाण, सचिव सुनील घटाळे, संजय गीत, अभय जैन, अनिल भाऊ खेळकर, नयन लुंगे, कृष्णराव उगळे, अशोकराव सेवलकर यांचे मार्गदर्शन लाभले होते.
नव्याण्णव टक्के झालेला आहे. फक्त आता त्याला खेचायचं काम, आपली ताकद आपल्याला दाखवायची. ताकद का दाखवायची आहे? कारण का वेळ तशी आलेली आहे, वेळ आली म्हणून आधी लग्न आणि नंतर माझ्या लाईफाचं ही भूमिका तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आधी आपल्याला आपल्या प्रकल्पग्रस्तांच्या चळवळीला यश प्राप्त करून घ्यायचं आहे आणि मग आपल्या सगळ्या गोष्टी सगळ्याकडे लक्ष द्यायचं, लक्ष द्यावंच लागणार आहे, आपला परिवार आहे. आज हे जे आपण काम करतोय, हा जो संघर्ष करतोय आपल्या न्याय हक्कासाठी, हे आपल्याला करण्याची गरज नाही पाहिजे. हे करण्याचा सर्वस्वी अधिकार कोणाला दिला आपण? आपण ज्याला निवडून दिला नाही त्याचं कर्तव्य आहे, त्याचा दिलाय. तुमचे आमचे प्रश्न आणि समस्या सोडवण्याचा एक सभागृह आहे, मुंबईला असेल, दिल्लीला असेल, त्या सभागृहामध्ये आमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्याचं काम आणि कर्तव्य त्या आमदाराचं, त्या खासदाराचं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.